फक्त 10 मिनिटात पार्लर सारखा स्ट्रेटनिंग घरातच कसा करायचा तो आज दाखवणार आहे. नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर नमस्कार, माझं नाव प्रणोती आहे आणि मी makeup videos, skin care videos, hairstyle videos आणि भरपूर सारे मेकअप हॅक व्हिडिओज बनवत असते. तर तुम्हाला या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता बऱ्याच जणांच्याकडे ना स्ट्रेटनर असतो, पण व्यवस्थित स्ट्रेटनिंग करता येत नाही किंवा कसं करायचं तेच माहिती नाही. आणि जर आपण जेव्हा सॅलॉनमध्ये जातो ना तेव्हा असं वाटतं की यार किती छान स्ट्रेटनिंग करतात आणि आम्हाला काय येत नाही. तर आज मी तुम्हाला ना खूप सिम्पल वेमध्ये दाखवणार आहे की घरात एकदम पार्लरसारखा एकदम छान स्ट्रेटनिंग कसं करायचं. आणि जर तुम्हाला ते जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. आणि त्याचबरोबर व्हिडिओच्या शेवटला नवीन सबस्क्रायबर्सचा शाउटआउटसुद्धा मी देणार आहे. सो स्टे ट्यून आणि आता आपण व्हिडिओ स्टार्ट करू. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी हा फिलिप्सचा स्ट्रेटनर यूज करत आहे आणि मी ॲक्च्युली थोडासा का दाखवत आहे कारण तो मी कनेक्ट केलेला आहे, पूर्ण पुढंपर्यंत नाही येत आहे, त्यामुळं मी हा स्ट्रेटनर यूज करणार आहे. आणि मला हा इतका आवडतो कारण ह्याचा जो पॅनल आहे तो खूप मोठा आहे आणि त्यामुळे ना भरपूर सारे केस एका वेळी स्ट्रेट करता येतं, त्यामुळे मला हा खूप आवडतो. आणि फिलिप्स हा ब्रँड असा आहे ना ज्याच्यावरती तुम्ही ब्लाइंडली ट्रस्ट करू शकता for at least hair care products. त्यामुळे मला हा प्रॉडक्ट खूप आवडतो आणि खूप वर्ष यूज करत आहे. तर हा आपण आज यूज करणार आहोत. आणि आता सगळ्यात आधी आपण काय करणार आहोत, केसांमध्ये काहीही गुंता असेल तर तो काढून घ्यायचा आणि व्यवस्थित केसांना एकदा कोंब करून घ्यायचा. ओके, आता कोंब झाल्यानंतर केसांमध्ये आपण असे दोन पार्टिशन, सगळ्यात आधी दोन पार्टिशन करणार आहोत. आणि काय यूज करायचं, सगळ्यात आधी आपण यूज करणार आहोत हीट प्रोटेक्टिंग स्प्रे. खूप गरजेचं असतं, जेव्हा तुम्ही हीट यूज करताना तेव्हा बऱ्याच वेळ केसांना डॅमेज होतात, त्यामुळे हीट प्रोटेक्टर पहिला यूज करणं हे खूप गरजेचं आहे. आणि मी यूज करत आहे हा वेलाचा हीट प्रोटेक्टर. तर ह्याला मी काय करते, सगळ्यात आधी आपल्या केसांवरती सगळीकडे स्प्रे करून घेते, सो that माझे केस जे आहेत ते डॅमेज नाही होणार, म्हणजे कमी डॅमेज होणार, पूर्णपणे डॅमेज नाही होणार असं नाही म्हणता येत, कारण ऑब्व्हियसली जेव्हा तुम्ही हीट यूज करता तेव्हा थोडंसं डॅमेज होतातच, पण जर तुम्ही हीट प्रोटेक्टर यूज केला तर जास्त डॅमेज नाही होणार. आणि परत एकदा त्यानंतर आपण कोंब करून घ्यायचं, सो that protector जो आहे तो सगळीकडे इव्हनली स्प्रेड होऊन जाईल. कानापासून अशी फिंगर घालायची आणि एक पार्टिशन करून घ्यायचं, लाईक दिस. वरचा एक पार्टिशन करून घ्यायचा आणि खालचा एक पार्टिशन करून घ्यायचं. आणि जो वरचा पार्टिशन आहे त्याला आपण नंतर हात लावणार आहोत, त्यामुळं सगळ्यात पहिला त्याला वरती घ्यायचा आणि तो क्लचरमध्ये बांधून टाकायचा. ओके, आता आपल्याकडं दोन पार्टिशन आहेत, खालचा आणि वरचा. आता जो मागचा सेक्शन आहे त्याच्यामध्ये परत दोन पार्टिशन करायचे असे. ओके, तर आपल्याकडे आता सध्या हे दोन पार्टिशन आहेत. सगळ्यात पहिला आपण ह्याच्यावरती काम करणार आहोत आणि त्यानंतर ह्या पार्टिशनला आपण हेल्प स्टार्ट करू.
तर परत एकदा व्यवस्थित कोंब करून घ्यायचं आणि तोपर्यंत स्ट्रेटनर जो आहे तो आपला हीट झालेला आहे. एका हातात स्ट्रेटनर आणि एका हातात कोंब ठेवायचा आणि जसं जसं आपण कोंब करतो तसं तसं आपण स्ट्रेट करत जाऊ. आणि आता स्ट्रेटनर जेव्हा तुम्ही फिरवता तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची की खूप फटाफट फटाफटा नाही फिरवायचं, कारण जर तुम्ही तसं केलं तर हीट व्यवस्थित नाही लागणार आणि केस स्ट्रेट लवकर नाही होणार. त्यामुळं एक 2-3 सेकंड त्या पोर्शनवरती थांबायचा आणि हळूहळू खाली जायचं, म्हणजे तो व्यवस्थित स्ट्रेट होऊन जाईल. आणि आता हा जो सेक्शन आहे तो पूर्णपणे स्ट्रेटनरच्या आत घालायचा नाही, कारण एवढे मोठा सेक्शन जर तुम्ही घातला तर तो करायलासुद्धा वेळ लागतो आणि प्लस पोक स्ट्रेट जे म्हणतात ना तसा लुक नाही येत. त्यामुळं ह्यामध्ये परत एक छोटा सेक्शन करायचा आणि ह्याला आपण हळूहळू स्ट्रेटनर फिरवायचं. आता तुम्ही बघू शकता खूप हळूहळू आपण स्ट्रेटनर फिरवत आहे. आणि केसांना डायरेक्ट हात लावला तर थोडंसं तुम्हाला गरम वाटेल, त्यामुळं कोंबचा यूज करायचा म्हणजे तुम्हाला चटका नाही बसणार. ओके, आता तुम्ही बघू शकता हा सेक्शन छान स्ट्रेट झालेला आहे. आणि आता आपण काय करू, ह्या सेक्शनला सोडायचा आणि जो मागचा सेक्शन आपण सोडला आहे तो त्याला स्ट्रेट करून घ्यायचा. आता एवढं स्ट्रेट झाल्यानंतर इकडं टर्न करून इथून एक सेक्शन असा वरचा घ्यायचा, कारण बऱ्याच वेळा ना खालची केस स्ट्रेट दिसतात पण इथे ना स्ट्रेट नाही दिसत, त्यामुळं तसं वरून एक पोर्शन घ्यायचा हा असा आणि त्याच्यावरती इथे स्पेशली स्ट्रेटनर फिरवायचं, सो that इथे जो वेवी दिसतो तो नाही दिसणार. आणि स्ट्रेटनिंग करताना लक्ष द्यायचं की तो स्ट्रेटनर चुकूनही कानाला लागायला नको, कारण बऱ्याच वेळा स्ट्रेटनिंग करताना कानाला लागतो आणि चटका लागतो. त्यामुळं खूप व्यवस्थित करायचं आणि केअरफुली करायचं, सो that आपल्याला कोणताही चटका नाही लागणार. आणि पूर्ण झाल्यानंतर असं वरून 2-3 वेळा फिरवायचं, म्हणजे तो खूप स्ट्रेट होऊन जातो आणि खूप छान वाटतो. हा सेक्शन आपल्याला झालेला आहे आणि हा किती छान स्ट्रेट वाटत आहे आणि इकडची केस जी आहेत ती अजून स्ट्रेट नाही झालेली आहेत, त्यामुळं जसं आपण इथे केलो तसं सेम आपण इकडे करून घ्यायचं.
स्ट्रेटनिंग करताना बऱ्याच वेळा धूर अशी निघलेली तुम्हाला दिसते, which is normal, कारण तुम्ही एक स्ट्रेटनर म्हणजे it's like a press only. त्यामुळे जेव्हा तुम्ही स्ट्रेटनिंग करताना तेव्हा असं धूर निघतं, त्यामुळे त्याला घाबरण्याची काही गरज नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की एकाच ठिकाणी खूप जास्त वेळ नाही पकडायचं. म्हणजे मी म्हटले की स्लोली करायचं, पण एकदम जास्त वेळ जर तुम्ही पकडला तर तो डॅमेज होऊन जाईल केस. त्यामुळं हळू स्पीडमध्ये खाली खाली घ्यायचं, पण एकाच ठिकाणी भरपूर वेळ स्ट्रेटनरला नाही ठेवायचं, त्याच्याने तुमची केसंसुद्धा बर्न होऊ शकतात. त्यामुळं स्लोली स्लोली खाली आणायचं, म्हणजे हीट पण लागेल आणि त्याचबरोबर स्ट्रेट पण होऊन जाईल. स्पेशली खाली पण इथं व्यवस्थित स्ट्रेट करायचं, म्हणजे खूप छान फिनिश दिसतो. सो गर्ल्स, आता तुम्ही बघू शकता हा बॅक सेक्शन माझा झालेला आहे आणि किती छान स्ट्रेट वाटत आहेत. तर आता आपण काय करणार आहोत, ह्याला आपण मागे ढकलायचं आणि जो पुढचा एरिया आहे क्राऊन एरिया, त्याला जो आपण क्लचने बांधला होता तो आपण काढायचा आणि ह्याच्यामध्ये परत एकदा दोन सेक्शन करायचे असे. आणि ह्याला मागच्या केसांमध्ये मिक्स नाही होऊ द्यायचं, कारण जर मिक्स झाला तर तो स्ट्रेट नाही होणार, आपल्याला लक्षात नाही येणार की कोणता मिस झालेला आहे. त्यामुळं तो पुढेच ठेवायचा आणि त्याला मागे मिक्स नाही होऊ द्यायचं. आता यातला आपण काय करणार आहोत, एक सेक्शन परत आपण बांधणार आहोत आणि एका सेक्शनला आपण स्ट्रेट करणार आहोत. जेव्हा तुम्ही सेक्शन वाईज स्ट्रेटनिंग करताना तेव्हा कोणताही केस मिस नाही होत आणि स्ट्रेटनिंग खूप छान दिसते आणि असं वाटतं की तुम्ही ॲक्च्युली सलॉनमध्ये जाऊन स्ट्रेटनिंग करून आलेला आहात, पण तुम्ही घरातच खूप छान स्ट्रेटनिंग करू शकता. तर हा जो आपला सेक्शन आहे आता ह्याला आपण स्ट्रेट करणार आहोत. आणि आता इथं काय करायचं, इथून ना एक पार्टिशन करायचं आणि सगळ्यात पहिला मागच्या केसांना स्ट्रेट करायचं. हळूहळू हळू फिरवायचं आहे. आणि आता काय करणार आहोत, जो पुढचा सेक्शन आहे त्याला आपण घेणार आहोत.
आता तुम्ही बघू शकता हा सेक्शनसुद्धा आपला झालेला आहे. आणि आता हा सेक्शन आपण ओपन करू आणि जसे इकडे स्टेप्स फॉलो केले तसं सेम आपण ह्या साईडलासुद्धा फॉलो करणार आहोत. आता तुम्हाला फरक दिसत असेल की इकडे स्ट्रेट केलेले किती छान दिसत आहेत, खूप मॅनेजेबल वाटत आहेत आणि इकडे माझे केस जे आहेत ते नॅचरली वेवी आहेत. आणि आता आपला हा सेक्शनसुद्धा झालेला आहे. आणि लास्टमध्ये आपण काय करणार आहोत, फक्त इथून थोडेसे केस जे फ्रंट असतात ते थोडं आपण घेणार आहोत, बाकीचे सगळे बॅक साईडला टाकायचे आणि ह्याला आपण अजून थोडंसं क्लीन लुक देणार आहोत. तर आपण काय करणार आहोत, ह्याला आपण कोंब करून घ्यायचं, जो फ्रंट सेक्शन आहे त्याला आपण कोंब करून घ्यायचं आणि पुढून असा स्ट्रेटनर फिरवायचा, म्हणजे फ्रंटला खूप छान लुक येईल. ओके, आणि आता तुम्ही बघू शकता की स्ट्रेटनरचा लुक कसा आहे आणि प्लस बाउन्ससुद्धा आला. आपण जो लास्ट स्टेप केली त्याच्यामध्ये तो बाउन्ससुद्धा आला. सो गर्ल्स, तुम्ही आता बघू शकता की किती छान स्ट्रेटनिंग आपण केलेलं आहोत. फक्त 10 मिनिट्स लागले आणि सेक्शन वाईज केल्यामुळं एकही केस मिस झालेला नाही. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल आणि जर हेल्पफुल वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आजच्या व्हिडिओमध्ये नवीन सबस्क्रायबर्सना शाउटआउट जर राहिला होता तो मी आता देणार आहे. So thank you so much Purva, thank you so much Pratiksha, thank you so much Ridhima, thank you so much Surekha and thank you so much Neelam for subscribing and commenting on my channel. आणि तुम्हाला जर वाटत असेल की मी तुमचे नावसुद्धा माझ्या चॅनलवरती असेच घेऊ तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जय महाराष्ट्र.